नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेव्हा वात वाढतो आणि तो हाडांचा आश्रय घेतो, म्हणजे तो हाडांमध्ये जातो, तर तेव्हा काय काय लक्षणं निर्माण होतात, मुळात हा वात वाढण्याची कारणं काय काय असतात हे आपण बघणार आहोत. तर कसं असतं की वाताचं आश्रयस्थान हेच बोन्स असतं, म्हणजे नॉर्मलीच तो तिथे असतो, पण इथे काय होतं की त्याचा प्रकोप होतो, म्हणजेच थोडक्यात इम्बॅलन्स होतो. तर असा जो वाढलेला वात आहे तो जेव्हा हाडांमध्ये जातो तेव्हा काय काय लक्षणं होतात आणि त्याच्यावर काय चिकित्सा केली पाहिजे, त्याच्यावर काय उपाय केले पाहिजेत हे आपण बघूया. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सुरुवातीला आपण वात वाढण्याची कारणं काय काय आहेत ते बघूया. ज्यांना नेहमी वृक्ष, कोरडे, शिळे अन्न खायची सवय असेल, याशिवाय बऱ्याच जणांना अतिशय उपवास करायची सवय असते, म्हणजे आठवड्यातून 2-3 वेळा, आणि ते उपवास पण प्रॉपर पद्धतीने नाही, म्हणजे बऱ्याचदा साबुदाणा खाऊन किंवा अगदी दिवस दिवस उपाशी राहून अशा पद्धतीने उपवास करतात. आजकाल तर काय होतं की नवीन नवीन फॅड येत असतं काय काय, म्हणजे दर थोड्या दिवसांनी कुठलं तरी नवीन डाएट येतं आणि मग लोक लगेच त्याच्या मागे लागतात. बरं, पण मग ते प्रत्येक जे काय नवीन डाएट आहे ते तुमच्या प्रकृतीला सूट होतं का हे पण बघायला लागतं. इनफॅक्ट कधी कधी असं होतं की एखादी व्यक्ती दिसायला जरी वजन जास्ती असलं तरी तिच्यामध्ये ऑलरेडी वात वाढलेला असतो किंवा बऱ्याच जणांना पित्ताची टेंडन्सी असते, त्यामुळे फटाफट वजन कमी करण्यासाठी म्हणून जर फॉलो केलं तर त्याने उलट त्रास वाढू शकतो. याशिवाय अजून काय काय कारणं असतात, तर जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं नॅचरली वातदोष वाढण्याचं प्रमाण हे वाढतं. जे लहानपणी कफाचं आधिक्य असतं, मध्यम वयात पित्ताचं, आणि जसं जसं वय वाढतं तसं म्हातारपणी वाताचं आधिक्य असतं. त्यामुळे अदरवाईज पण जसं वय वाढेल तसं तुम्हाला वातासाठी काही ना काही उपाय करणं हे गरजेचं असतं. याशिवाय ज्यांना सतत जागरण करायची सवय आहे, चिंता करण्यामुळे सुद्धा वात हा वाढत असतो. आणि याशिवाय आजकालचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे ऑलमोस्ट सगळ्यांना दिसतं ते म्हणजे स्ट्रेस. आणि या सगळ्या कारणांबरोबरच जर तुमच्या आहारामध्ये हाडांचं पोषण होईल असा आहार नसेल तर मग हळूहळू हाडांची झीज व्हायला लागते आणि अनेक लक्षणं निर्माण होतात. आता ही लक्षणं काय काय असतात, म्हणजे अस्थिगत वाताची लक्षणं काय काय असतात ते आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि ऑब्व्हियस लक्षण म्हणजे हाडांमध्ये दुखणं, म्हणजे शूल. तर सगळं अंग दुखायला लागतं, हाडं ठणकायला लागतात, त्रास व्हायला लागतो. त्याच्यानंतर दुसरं लक्षण असतं ते सांध्यांमध्ये कटकट असा आवाज येतो, म्हणजे आयदर हालचाल करताना आवाज येऊ शकतो किंवा जास्ती काम पडलं तरी पण आवाज येऊ शकतो, दुखणं पण वाढू शकतं. याशिवाय तिसरं लक्षण असतं बऱ्याच जणांना ते म्हणजे मुंग्या आल्यासारखे वाटतात. मग कधी हातापायाला मुंग्या जाणवतात, कधी कमरेपासून खाली एखाद्या पायाला जाणवतात. तर ज्या भागामध्ये जास्ती त्रास आहे त्या स्पेसिफिक भागामध्ये पण मुंग्या येण्याचं प्रमाण दिसून येतं.
याशिवाय बऱ्याच जणांमध्ये पाठ, कंबर किंवा गुडघे असे मोठे सांधे दुखायला सुरुवात होते. काही काही जणांमध्ये तर या सांध्यांचा आकार पण हळूहळू बदलायला लागतो. याशिवाय महत्वाची गोष्ट म्हणजे हे फक्त हाडांपुरतं मर्यादित राहत नाही. आयुर्वेदाने असं सांगितलंय की दात हा हाडांचा उपधातू आहे, त्यामुळे बऱ्याच जणांचे दाताचे प्रॉब्लेम सुरू होतात, केस गळायला सुरुवात होतात. तर असं सगळं लक्षणांचा समुच्चय म्हणजे समूह हा दिसायला लागतो. आता आपण बघूयात की ही लक्षणं दिसायला लागल्यावर तुम्ही काय उपाय केले पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे. आता आपण बघणार आहोत यावर उपाय काय केला पाहिजे. तर सगळ्यात पहिले अर्थातच ज्या कारणांमुळे वात वाढलाय त्या कारणांवर उपाय केला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही कोरडं अन्न खात असाल, शिळं अन्न खात असाल तर याऐवजी चांगलं ताजं घरी बनवलेलं असा आहार असला पाहिजे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला जेवणामध्ये एक एक चमचा तूप असायला हवे. सो स्निग्ध असा आहार पाहिजे. दुसरं महत्वाचं म्हणजे वाताच्या त्रासांसाठी याशिवाय हाडं बळकट करण्यासाठी काळे तीळ हे आयुर्वेदाने सांगितले. सो काळे तीळ हे तुमच्या आहारामध्ये आवर्जून समाविष्ट करा, त्यांनी हाडं बळकट व्हायला अतिशय चांगला उपयोग होतो. याशिवाय हाडांसाठी पोषक असे बदाम खाल्ले पाहिजेत. म्हणजे रोज सकाळी उठल्या उठल्या 2-3 भिजवलेले बदाम, अक्रोड याचा समावेश पण केला पाहिजे. आता आहारानंतर अजून एक महत्वाची गोष्ट जी आयुर्वेदाने सांगितली आहे हाडांसाठी चांगली, ती म्हणजे स्नेहन. स्नेहन म्हणजे तेलाने मसाज करणं. सो आठवड्यातून कमीत कमी 1 किंवा 2 वेळा तेलाने मसाज केला पाहिजे. तिळ तेल हे सगळ्यात बेस्ट सांगितले, त्यामुळे तिळाचं तेल तुम्ही वापरू शकता. पण त्याचा वास थोडासा उग्र असतो, त्यामुळे तुम्ही औषधांनी सिद्ध केलेलं तेल पण वापरू शकता. अनेक तेल आहेत, तर त्यापैकी तुमच्या प्रकृतीला सूट होईल असं, म्हणजे बला तेल आहे, नारायण तेल आहे, नंतर महानारायण आहे, तर यापैकी कोणतंही तेल आणून त्याने तुम्ही मसाज करू शकता. एक गोष्ट करायची मात्र, तेल हे थंड लावायचं नाही कधी. ज्यांना स्पेसिफिकली वाताचा त्रास आहे, हाडं ज्यांना बळकट करायचे, तर त्यांनी तेल थोडंसं कोमट करून मगच लावायचं. हे तेल लावल्यानंतर त्याच्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे स्वेदन. तर घरच्या घरी करण्यासारखं म्हणजे अगदी साधी गोष्ट म्हणजे आंघोळीच्या वेळेला गरम पाण्याने शेकायचं. सो अर्थातच तुम्ही हा तेलाचा मसाज जर आंघोळीच्या थोडासा आधी केला तर दोन्ही कामं होतात. अदरवाईज तुम्हाला शक्य असेल तर जवळच्या वैद्यांकडे जाऊन तुम्ही प्रॉपर मसाज आणि मग स्टीम बाथ असंही घेऊ शकता. स्नेहन आणि स्वेदन या गोष्टीचा इतका चांगला उपयोग होतो, म्हणजे हाडांसाठी फक्त कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी ही एवढीच महत्वाची गोष्ट नाहीये, तर स्नेहनाने ते त्वचेमार्फत झिरपत जातं आणि आतमध्ये जाऊन हाडांना पण त्यांनी मजबूती येण्याचं काम होतं आणि हे दिसतं. म्हणजे अनेक पेशंटना यांनी उपयोग होतो, मसाज केल्याने अनेक फायदे दिसून येतात.
आणि यानंतर सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय तो म्हणजे रोजच्या रोज पोट साफ झालं पाहिजे. म्हणजे जसं जसं वय वाढतं तसं तसं हा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना सुरू होतो. त्यामुळे रोज पोट साफ होण्यासाठी तुम्ही सकाळी भिजवलेल्या काळ्या मनुका खाऊ शकता. याशिवाय आठवड्यातून एक दिवस किंवा 15 दिवसातून एक दिवस एरंडेल तेल घेऊ शकता. एरंडेल तेलावरचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलाय, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. एरंडेल तेलाने काय होतं की रोजच्या रोज पोट साफ होतं, याशिवाय आतून मऊपणा येतो, आतड्यांना स्निग्धता येते आणि त्यामुळे हा जो तिथे विकृत वात तयार होतोय तो त्याला तिथेच अटकाव बसतो. कारण कसं होतं, पक्वाशयामध्ये किंवा इंटेस्टाईनमध्ये असा जो काही प्रकुपित वात तयार झालाय तो तोच सगळीकडे पसरतो. त्यामुळे रोज पोट साफ झालं तर तिथेच कंट्रोल येतो आणि बाकी त्रास हे आपोआप कमी व्हायला. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.